शरद पवारांनी सातारा किंवा माढा लोकसभा लढावी, माढा आणि सातारा मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांची मागणी, तर आपण योग्य वेळी निर्णय घेऊ असं शरद पवारांचं वक्तव्य. अमित शहा आणि राज ठाकरेंमध्ये दिल्लीत अर्धा तास चर्चा. मुंबईत भाजप मनसे युतीवर सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती. राज ठाकरेंनी नाशिक आणि दक्षिण मुंबईची जागा मागितल्याची माहिती. महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात. जागा वाटपासंदर्भात दिल्लीत महायुतीची बैठक होणार. अमित शहा आणि मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा होणार. देवेंद्र फडणवीस दिल्लीसाठी रवाना. शिंदेच्या शिवसेनेमध्ये भेटीगाठींना वेग. भावना गवळी मुंबईत ठाण मांडून, तर राहुल शेवाळे आणि अन्य काही खासदारांनी घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट. आपल्या जागा राखण्यासाठी खासदारांची धावपळ. ठाकरे नावाशिवाय राज्यात मतं मिळत नाहीत म्हणून अजून एक ठाकरे चोरला. मनसे भाजप युतीच्या शक्यतेवर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. तर सुप्रिया सुळेंकडून राज यांना महाविकास आघाडीत येण्याचं आवाहन. भाजपात अंतर्गत धुसफूस. माढ्यात रणजित निंबाळकरांना मोहिते पाटलांचा विरोध कायम, तर धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढणार असल्याची चिन्ह. महादेव जानकरही पवारांना भेटणार. वंचितचा राज्यात काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देण्याचा नवा प्रस्ताव, तर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या भूमिकेवर प्रकाश आंबेडकरांची खंत. मल्लिकार्जुन खरगेंना लिहिलं पत्र. एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मांना कोर्टाचा मोठा धक्का. लखन भैया हत्या प्रकरणात शरणागती पत्करण्याचे आदेश. काही आरोपींची जन्मठेपेची शिक्षाही कायम. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपीट. हातातोंडाशी आलेल्या रब्बी पिकांचं मोठं नुकसान. वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड जिल्ह्यात शेतकरी हवालदिल.